G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाची, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महावीर ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंग बहुतांशी सर्वांच्या पाठातला आहे, परिचयातला आणि अगदी गोड अभंग तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतला आहे. या अभंगामध्ये म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला यथार्थ विचाराची शिकवण देतात. विठ्ठल अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापा समोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असलेला आपला हा चार दिवसीय श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा आणि आजचं मला वाटतं हे फुलाचं कीर्तन आहे. ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, ज्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे, असे वैकुंठवासी कैलासवासी आमच्या हनुमंतराव शहाजीराव तनपुरे उर्फ दादा, दादांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, दादांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त या तनपुरे कुटुंबियांनी खूप सुंदर नियोजन केलंय आणि त्यानिमित्त तुम्हाला सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची पार्श्वभूमी, या अभंगाची भूमिका मला ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसे या अभंगाचा विचार करणार आहोत. विठाला विठाला. माणसाने जीवन कसं जगायचं याच्यासाठी काही ग्रंथ आहे, माणसानं मरण मंगलमय करायचं याच्यासाठी काही ग्रंथ आहे. तर ज्याचं मरण मंगलमय करायचं याच्यासाठी श्रीमद भागवत कथा आहे आणि गेले चार दिवस आपण त्या श्रीमद भागवत कथेचं खूप आनंदानं श्रवण केलेलं आहे. भगवंताने मला जशी बुद्धी दिली तसं मी या भागवताचा विचार करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही सुंदर प्रकारे श्रवण केलंय. आज फुलाचं कीर्तन आहे. मानवी देहाची इति कर्तव्यता काय आहे, माणसाचा जन्म कशासाठी आहे, याचं मार्गदर्शन या अभंगामध्ये माझे तुकोबाराय करतात. जाणं या निसर्गाचा नियम आहे, जाणं या प्रकृतीचा नियम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय. महाराज, मी नेहमी कीर्तनातून सांगतो, बऱ्याचशा ठिकाणी पुण्यतिथीच्या कीर्तनाला गेल्यानंतर फेटा बांधत असताना त्यांच्या कुटुंबीय आमच्या जवळ येतात, दादा खूप काही कष्ट केले हो आमच्या आईने आमच्यासाठी. काही सांगतात की महाराज माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले, आता त्यांचे आरामाचे दिवस आले, आता त्यांचे खाण्यापिण्याचे दिवस आले, आमचे वडील आम्हाला सोडून गेले. बसणाऱ्या मंडळीला मला एकच सांगायचंय, जाणं हा प्रत्येकाचा नियम आहे, जाणं या निसर्गाचा नियम आहे. अरे तुमचेही लोक तुम्हाला सोडून गेले, माझेही मला लोक सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. आश्चर्य हे आहे की आजच्या तारखेमध्ये तुम्ही आणि मी जिवंत आहोत, हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे गड्यांना. कारण जगातला प्रत्येक जीव हा जाण्यासाठीच आलेला आहे. रात्री दादांच्या कन्या वगैरे आम्ही सर्वजण जेवण झाल्यानंतर बसल्यानंतर त्या आम्हाला सांगत होत्या, ताईचं मी ऐकत होतो. ताई म्हणे महाराज खूप चांगले दिवस होते, दादाने अजून तरी थोडे दिवस थांबायला पाहिजे होतं. नंतर आईने मला सांगितलं की आई म्हणत होती की महाराज मी खूप काही परमार्थ केला हो, सत्तावीस वाऱ्या केल्या या मातेने. किती वाऱ्या केल्या? सत्तावीस, सव्वीस सत्तावीस वाऱ्या केल्या, षष्टीच्याही वाऱ्या केल्या. म्हणे महाराज एवढा चांगला परमार्थ करून, एवढं चांगलं देवदेव करून, एवढं देवधर्म करून माझ्या जीवनात असं संकट कसं आलं? मला आईलाही सुद्धा एक सांगायचंय आणि दिदीला सुद्धा सांगायचं, आई तुमच्याने माझ्या जीवनात खूप कमी संकट आहे, तुमच्याने माझ्या जीवनात खूप काही कष्ट आहे. अरे विश्वाचा मालक, ज्या विश्वाच्या मालकाने ही सृष्टी निर्माण केली, त्या विश्वाच्या मालकाच्या जीवनामध्ये आलेले दुःख त्याला आवरता नाही आले तर तुमचं माझं काय घेऊन बसले महाराज? येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती जीव किती, एरते पामर जीव किती जीव किती. नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. बसणारे मंडळी, जाणं तुमच्याही हातात नाहीये आणि जाणं माझ्याही हातात नाहीये. कधी जाणार आहे तुम्हालाही माहित नाही, कधी जाणार आहे मलाही माहित नाही. मग जाणं जर तुमच्या आणि माझ्या हातात नसेल तर बसणाऱ्या सर्व मंडळीला माझा प्रश्न आहे, कधी जाणार आहे तुम्हालाही माहित नाही, कधी जाणार आहे मलाही माहित नाही. पण एक लक्ष देऊन ऐका ना गड्यानो, कसं जायचंय तुमच्याही हातात आहे, कसं जायचंय माझ्याही हातात आहे. कोणाच्या पुण्यतिथीला गेले, कोणाच्या वर्षश्राद्धाला गेले की नुसतं कीर्तनकारासमोर माना नका हलवत जाऊ. दसक्रिया विधीला लोक अशा माना हलवतात, वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला अशा माना हलवतात, असं वाटतं कीर्तन संपलं ती मला जातं काय का नाही.
बरोबर आहे का नाही? कीर्तनकारासमोर बसल्या बसल्या हाही विचार जीवनामध्ये करत जा की मी गेल्यानंतर माझ्याही घरच्यांनी माझी पुण्यतिथी घातली पाहिजे, मी गेल्यानंतर माझ्याही घरच्यांनी माझं वर्ष श्राद्ध घातलं पाहिजेत, मी गेल्यानंतर माझ्याही कुटुंबाने माझ्या पुण्यतिथीनिमित्त भागवत कथा ठेवली पाहिजेत. महाराज, का लोक पुण्यतिथी करतात, का लोक वर्ष श्राद्ध करतात? बसणाऱ्या मंडळी माझा प्रश्न आहे, कीर्तनकाराचे घर चालावं म्हणून परमार्थ नाहीये, कीर्तनकारांचे घर चालावं दुकानं चालावं म्हणून सप्ताह नाहीये. अरे दोन वर्ष कीर्तनही बंद होते, भागवतही बंद होते, रामायणही बंद होते, प्रवचनही बंद होते. मग महाराष्ट्रातल्या एखाद्या कीर्तनकारांनी फाशी घेतली का हो? हा, हॉटेल व्यावसायिकांनी घेतले असे नावच सहित सांगतो मी तुम्हाला. बिल्डर मेले, उद्योगपती मेले, हिरो लोक मेले, पण दोन वर्ष करोनाच्या काळामध्ये सप्ताह बंद होते म्हणून एखाद्या हरिभक्त पारायणाने सप्ते बंद झाले. अरे नाही दादांनो, तुम्ही आणि आपण काय कोणाला जगवणार आहे महाराज? जगवणारा पांडुरंग परमात्मा आहे, जगवणारे ज्ञानोबराय तुकोबाराय आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जाणं प्रत्येकाचं ठरलेलंच आहे, फक्त जात असताना माझं एक वाक्य हृदयावर अंडरलाईन करून घ्या, असं जागड्यानो की तुमच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजेत. हा उत्तम जीव रे कीर्ती विलोकितो येन समाधी राजा वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगम शिरसा गुरु. सद्गुरु तुकया ज्ञान दीपा नमो यावरी न करावा अवेरू. काय माझी वाणी मानेल संतासे रंजवू चित्तासी आपुलिया, रंजवू चित्तासी आपुलिया. काय माझी वाणी मानेल संतासे रंजवू चित्तासी आपुलिया, रंजवू चित्तासी आपुलिया. काय माझी वाणी मानेल संतासी, काय माझी वाणी मानेल संतासी, काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया, रंजवू चित्तासी आपुलिया.
काय माझी वाणी मानेल संतासे
विचारानेच केलंय महाराज, आज आपण मुलांना शिक्षण देतो, एवढी चांगली शेती पिकवता, एवढी बागायती शेती करतोय, घरं बांधतोय, बंगले बांधतोय, सगळ्या ज्या गोष्टी करतोय या सगळ्या विचारानेच करतो, अविचाराने कोणी काही करत नाहीये. मग महाराज सगळे जीव जर विचारवंत आहे तर तुकोबरायचा आग्रह का आहे विचार करा म्हणून? तुकोबाराय सांगतात, बाबांनो विचार करत नाही असा आरोप नाहीये माझा तुमच्यावर, पण विचार फक्त संसाराविषयी करता. विचार कशाविषयी करता? संसाराविषयी करता. परमार्थामध्ये मनुष्य सगळे झोपलेले. अरे तुम्ही आणि मी एवढे विचारवंत आहोत गड्यानो. पोरगी जन्माला आल्यानंतर तिला शाळेत नंतर टाकतो, पहिली तिची पॉलिसी काढतो की माझ्या पोरीच्या लग्नाचं कसं होईल. चालायला लागायच्या अगोदर तिच्या लग्नाची तयारी करणारे लोक आपण बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करतो. पण आपण आलोय कुठून? मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. कोहम कथमिदम जातम, मी कुठून आलोय, मला करायचं काय, मला जायचं कुठे, या सगळ्या गोष्टीचा विचार माणूस सोडून दिलेला आहे. म्हणून तर तुकोबरायदिक सर्व साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागृत केलं. उठा जागे वारे
जगजोगी जगजोगी जागा जागा बोलते, जगजोगी जगजोगी जागा जागा बोलते.
हो जगजोगी जगजोगी मज निरंतर जागवी. साधू संतांचा जन्मच तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी झालेला आहे महाराज. मानवी देहाची इति कर्तव्यता तुम्हीही विसरून गेलेलो, मानवी देहाची इति कर्तव्यता मीही विसरून गेलोय.
सार भगवंत येथे सार
प्रत्येकाला भेटीगाठी, प्रत्येकाच्या लग्नाला जायचं, दसक्रिया विधीला जायचं, सगळ्या गोष्टीची तयारी करता, निवडणुकीची तयारी करता, घर बांधायची तयारी करता, मुलांच्या शिक्षणाची तयारी करता. असणारी मंडळी, तुम्हीही मरणार आहे, मीही मरणार आहे. या मरणाची सुद्धा प्रत्येकानं तयारी केली पाहिजेत ना महाराज. काही लोक म्हणतील मरणाची काय तयारी? मरणाची एकच तयारी आहे, एक क्षण सुद्धा तुमचा आणि माझा भगवंताच्या चिंतनाविना वाया जाता कामा. श्वास श्वास पर कृष्ण भजी वृथा सास ना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय ना होय. आणि हे मार्गदर्शक तुकोबाराय सांगतात, बाबांनो इथं या, सार आणि असाऱ्याचा विचार करा आणि त्या भगवंताचं नाव कंठात धारण करा. अभंग.
ओ नाम धरा कंठी विठोबा, नाम धरा कंठी विठोबा, नाम धरा करा उठा उठी ओ सारा सारा विचार करा उठा उठे, सारा सारा विचार करा उठा उठे, सारा सारा विचार करा उठा उठे, उठा उठे, उठा उठे,
सारा विचार करा उठा मोठे, सारा विचार करा उठा, सारा विचार करा उठा मोठे, सारा विचार करा उठा मोठे.
ओ सारा सारा विचार करा उठा उठा उठे, विचार करा उठा उठा उठे, सारा सारा विचार करा उठा उठे, सारा सारा विचार करा उठा.
कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, जयाचा चिंतने
निरसेल संकट. शबरी अहिल्या गणिका नारी. द्रौपदी मातेचं रक्षण केलंय माझ्या जगाच्या मालकाने, गजेंद्राच्या जीवनाचा उद्धार केलाय माझ्या जगाच्या मालकाने. तुम्ही फक्त माझ्या भगवंतावर विश्वास ठेवा, निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसाररूपी नौका पैल तीराला नेल्याशिवाय राहणार नाही. एका चक्रपाणी. मग जगाचा मालक जर तुम्हाला सोडवणार आहे तर बाकीचं द्या सगळं सोडून त्या भगवंताचं चिंतन करा. सत
पानाव धड करा सहस्रनामाची, हो नाव धड करा सहस्रनामाची.
हो नाव धड करा, धड करा. देह भव सिंधू सिथडी पावे, देह भव सिंधू सिथडी पावे, हो नाशिवंत आटी, हो प्रिया नाशिवंत आटे. हो महाराज सांगतात, नाव धड करा सहस्रनामाची, ते हे भव निरसेल संकट, तुटे भवरोग संचित क्रियामान भोग. त्या जगाच्या मालकाचं भजन केल्यानंतर जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या तुमचं, ते तरल्याशिवाय राहत नाही. मी दररोज कीर्तनातून एक उदाहरण सांगतो. दहा बारा दिवसापूर्वी एका चांगल्या मोठ्या माणसाचा वाढदिवस होता, माझं कीर्तन होतं. कीर्तन संपल्यानंतर आम्ही जेवायला बसल्यानंतर त्यांनी प्रश्न केला, म्हणे महाराज रात्रंदिवस प्रवास करता, एका एका वर्षामध्ये तुमची गाडी कमीत कमी एक एक दीड दीड दोन दोन लाख किलोमीटर पळती, मग एवढी धावपळ करता, एवढा प्रवास करता, कधी थकत नाही, कधी काही त्रास होत नाही, याचं कारण काय आहे हो? कधी तुमच्या गाडीचा अपघातही होत नाही. मी त्यांना जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणलं साहेब, रात्री नऊ ते अकरा कीर्तन संपल्यानंतर रात्री आमचा ड्रायव्हर गाडी चालवतच नाही.
ते म्हणे कोण चालवतंय? रात्रभर गाडी चालवायचं काम ड्रायव्हरच्या रूपात पांडुरंग परमात्मा करतो, त्याच्यामुळे दुःख होण्याचं काही कारणच नाही. तुम्ही फक्त जबाबदारी त्याच्या त्यांना साड्या नाही सोडल्या, जगाचा मालक स्वतः साड्या झाला. आणि काय गोड वर्णन आहे, साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी क्या नारी थी क्या साडी थी. हे जर फास्ट म्हणलं तर जमत नाही बरं. साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी, नारी थी क्या साडी थी. ते एक पिक्चर होता बघा जुना, कच्चा पापड पक्का पापड, बरोबर आहे का नाही? ते तुम्ही ते फास्ट म्हणून जा, काहीच होत नाही, पापडच भाजत नाही, <laughs> बरोबर आहे का नाही? तसं साडी बीच नारी थी क्या नारी बीच साडी थी, साडी थी क्या नारी थी क्या नारी थी क्या साडी थी. एवढ्या साड्या सोडल्या, जगाच्या मालकाने द्रौपदी मातेचं काय केलंय? रक्षण केलं. माझी विनंती, आपणही भगवंतावर भार घाला. मी नारदाच्या गादीवर सांगतो तुम्हाला, निश्चित माझा जगाचा मालक तुमची संसाररूपी नौका पहिलं तीराला नेल्याशिवाय राहणार नाही. फक्त दोन पावलं त्याच्यासाठी चला. ज्या संसाररूपी समुद्रामध्ये तुम्ही राहत आहात, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे दुरे करुणे राहो. दादाच्या पुण्यतिथीसाठी उपस्थित सर्व माझ्या माता मावल्या वडीलधारे मंडळी, असं क्षेत्र नाहीये की त्या क्षेत्रातला मनुष्य इथं आलेला नाहीये. निश्चित इथून येऊन काहीतरी घेऊन जा की आपला शेवट ठरलेला आहे, प्रत्येकाला जायचंय. मग जात असताना असं जा की निश्चित आपल्या जाण्याचं दुःख आपल्या कुटुंबाला झालं पाहिजे, आपल्या जाण्याचं दुःख आपल्या गावाला झालं पाहिजे, आपल्या जाण्याचं दुःख जिल्ह्याला, महाराष्ट्राला, देशाला, जगाला झालं पाहिजे. या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहे की काही माणसं मराव म्हणून लोक दररोज नवस करतायत महाराज. कोरोनाच्या काळामध्ये एक घटना खूप वाईट घडली महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज का? कोरोनाच्या काळामध्ये एवढे लोक मेले, जशा गारपिटीमध्ये गारी पडतात ना, टप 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 टप, राजकारणी मेले, महाराज मेले, पुढारी मेले, सगळेच मेले महाराज. पण कोरोनाने एक गोष्ट खूप वाईट केलेली आहे. तुम्ही म्हणसाल महाराज काय वाईट केली? कोरोनाच्या काळामध्ये जे न्यायला पाहिजे होते ते नाही मेले.
ज्यांनी अख्ख्या गावाला त्रास दिला त्यांचा पंचवीस कोर असून त्यांना रेमडेसिवीरची गरज नाही पडली हो. आणि काही काही बिचाऱ्यांनी गोरगरिबाची सेवा केली, त्याला नुसतं सर्दी आली होऊन खोकला आला आणि जसा दवाखान्यात गेला तसा कापडातच बांधून आला. अरे चांगले माणसं जसं तुम्हाला आणि मला आवडतात तसं देव सुद्धा वाईट माणसाला इतक्या लवकर कसा वरती नेईल? काही लोक म्हणतात महाराज तो एवढा वाईट आहे आणि त्याला देव का वर नेत नाहीये? याचं कारण आहे त्याचं कर्म पूर्ण झाल्याशिवाय, त्याचं पाप पूर्ण भरल्याशिवाय त्याला देव नेणार नाहीये. चांगले माणसं जसे तुम्हाला आणि मला हवे असतात तसं वर सुद्धा मूर्खाची भरणी देव काय करेल महाराज? चांगल्या लोकांना जास्त आयुष्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य बेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं, तुकोबरायचं आयुष्य बेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं, धर्मवीर संभाजीराजांचं आयुष्य अगदी पन्नासच्या आत आहे. अरे ज्ञानोबरायचं आयुष्य पहा फक्त बावीस वर्षाचं आहे. जे लोक चांगले असतात, जे समाज उपयोगी असतात, ज्यांच्याकडून समाजाला फायदा असतो, त्या लोकांचं आयुष्य खूप कमी आहे. तुम्ही अख्खं इतिहास वाचा, चांगल्या लोकांचे आयुष्य मर्यादा खूप कमी आहे. आणि जे लोकांना त्रास देतात <laughs> ते महाराज नव्वद पन्नासच्या शंभर वर्षाचे होतात, पण ख्वाटवर बसतात, पण मरत नाही. देवाचं गणित आहे म्हणून सर्वांना जय जय
नाही उच्चारिला अधिकार मी हा तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायात किंकर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव आ झाले समाधान तुमचे देखील चरण उठावेसे म्हणाय आ सुरवाडी कपडे ते सापडले केले आता उठावेसे म्हणाय नाही.
आता उठाविते मना येत नाही नारायण. आता उठाविते मना येत नाही नारायण.
आ तुका म्हणे भोग गेला निवारीला लागा आता उठावेसे म्हणाय नाही.
आता उठाविते मना येत नाही
आज करुणी आरती चक्र पाणी आळती, आज पुरले धन्य काळा.
धन्य धन्य ते लोचना
पहा पाहू सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
आ तुका वाही टाळी उभा धन्य जवळी, आज पुरले
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेमे सप्रेमारती गोविंदाचे ओवाळते, धन्य धन्य ते लोचना.
धन्य धन्य ते लोचना नित्य
बाळा प्रौढा मुग्धा ओवाळते परमानंदा.
धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते देखोनी राहिला तटस्थ.
धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदिला माझा आरती ज्ञान लोपले ज्ञान जगी हित मिनती कोणी अवतार नाव ठेवले ज्ञानी आरती सावकाश.
म्हणून वेदला माझा आरती ज्ञान
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती संत म्हणून वेदिला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकाराम स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आरती तुकाराम. राघवे सागरात पाषाण तारले तैसे गोबाते
आभात रचले आरती
स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आरती तुकाराम. तुकिता तुरणेशी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या मार आरती गोधड राजा तुम्हा सद्गुरु महाराजा भक्ती प्रेम ओवाळले तुम्हा चरण पंकजा आरती गोधड राजा. शके सतराशे एकोणसाठ हे मनाम संवत्सरे अंतकाळी गेला होते. एक विचार राज आरती गोधड राजा. हा माघ मासे कृष्ण पक्षात मिळून या संत जन जय जयकार करते आरती गोधड राजा. मंगळवारी चतुर दिवस सूर्य आला गोपरासी होऊन गुप्त जैसे. समाधिस्थ झाला तुम्ही संरक्षण दोन्ही कर जोडोनी आरती गोधड राजा.
तुम्हा सद्गुरु महाराजा भक्ती प्रेम ओवाळिता, तुम्हा चरण पंकजा आरती राजा. घाली लोटांगण वंदिन
म्हणे नाम विठ्ठल रखुमाई टोपा रखुमाई.
मागण दे तुझ आहे देशील तरी पाय पांडुरंगा या संताशी निर्भे चिमज दे अनेक तुका म्हणे आता उदारतो होई मज ठेवी पाय संताची
महिलांनी आता महिलांची प्रथम पंगत होईल. महिलांनी बसून घ्या.
या संतास निरवी हेच मज.
या संताशी निर्भी.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.